आमच्या कोणत्या मित्रांना मदत लागली तर आम्ही त्यातली मदत करू शकतो, आम्हाला अशी स्थिती आहे.
आपल्यासोबत Balasaheb Thorat आहेत. विधान परिषदेची निवडणूक पार पडणार आहे 11 जागांसाठी. महाविकास आघाडीची नेमकी रणनीती काय? अजूनही गुलदस्त्यात दिसतंय, सस्पेन्स कायम आहे.
नाही, आम्ही काँग्रेस म्हणून एक जागा आमच्याकडे आहे आणि 37 मतं आहेत, 23चा कोठा आहे आमच्या. आम्ही एक काँग्रेस म्हणून एक सेफ आम्ही आहोत, परंतु आमच्या कोणत्या मित्रांना मदत लागली तर आम्ही त्यातली मदत करू शकतो, आम्हाला अशी स्थिती आहे.
37 जागा आहेत सध्या, 23चा कोटा आहे. तर मग जयंत पाटील शेकापचे त्यांचंही नाव चर्चेत आहे, ते अर्ज भरतायत.
नाही, आता त्या आज आता क्लिअर होईल काही गोष्टी. अजून आम्ही एकत्र बसू शकलो नाही काही कारणानं. एकत्र बसल्यानंतर बऱ्याच गोष्टी क्लिअर होऊन जातील.
पण 3 जागा लढणार महाविकास आघाडी हे फिक्स झालंय.
नाही, असं अजून तर <laughs> एक वेळेस ते 12 वाजेपर्यंत माननीय उद्धवजी हे सर्व येत आहे, त्यानंतर चर्चा होऊन निर्णय होईल.
पण चर्चा काय, म्हणजे थोडक्यात चर्चा काय? कारण ज्या प्रकारे मतं दिसतात 63 मतं,
चर्चा अद्याप चर्चा मी काही सांगू शकत नाही. काँग्रेस एक जागा लढवणार आहे हे आम्ही सांगू शकतो. बाकी आमचे मित्र निर्णय घेतील, त्यांच्याबरोबर आम्ही राहू.
तयार आहे काँग्रेस इतर 2 जर,
आमचे मित्र जे निर्णय घेतील त्यांच्याबरोबर आमची राहण्याची तयारी.
त्यामुळे होते Balasaheb Thorat त्यांनी सांगितले की मित्रपक्ष नेमका काय निर्णय घेतात त्यावर आम्ही पूर्णपणे काँग्रेसकडून मदत केली जाईल आणि जे इतर मतं आहेत काँग्रेसचे ते सुद्धा मित्रपक्षाला देण्याची तयारी आहे. त्यामुळे अजूनही सस्पेन्स आहे की महाविकास आघाडी 2 उमेदवार देणार की 3 उमेदवार देणार. कॅमेरामॅन सचिन शिंदे समी वेदांत नेब, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.